मी बघतोय आता पुढाऱ्याचं सगळ्याच भाषण ऐकतोय, बरीच भाषणं ऐकली मी, सांगितली गेली. हॅलो उदयजी, थांब थांब, ती नको. मी आता कळंबमध्ये आलोय, मी एकनाथ शिंदे बोलतोय. उदयजी तुम्हीच का मंत्री? हो हो साहेब बोला. मी आता कळंबमध्ये आलोय आणि कळंबच्या लोकांची एक समस्या आहे, इथलं एक हलगट दूध देत नाही, तर ह्या हलगटाचं दूध कृपा करून तेवढं काढून द्या. मग कधी होईल का? लगेच मंत्र्यांनी सांगायचं, काय काळजी करू नका साहेब, एक तरी भरून दूध मी 2 दिवसात आणून देतो कळंब. कशानं हा नवा आम्हाला हा पद्धत आहे. काय बी आलं की हॅलो. जी काम करायचंय, ज्या पदावर बसवलंय, पुन्हा ती तिजोरीच्या चाव्यांचं तर लय अवघड आहे शेठ. एक म्हणी माझ्या माणसाला काट मारली तर तुमच्या निधीला तुझ्या गावापाच्या घरचा आहे. निधी कुणाचा आहे? दुसरा म्हणतोय तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे? आमचा आहे. तिसरं म्हणतंय चाव्या तुमच्याकडे असला, मालक तुमच्याकडे असला तरी मधला माल आमचा आहे. म्हणजे ह्या महायुतीच्या तिन्ही महाभागाला कशाचं पडलंय? तिजोरी, माल आणि चावी. आणि ही इकडं, ही इकडं उदळा तिकडं. ह्यांचं कुणाला पडलेलं बघायचं बी नाही. तिजोरी, माल, चावी ह्या विचाराची.